यळकोट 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 यळकोट.
नमस्कार, मी Gauri Patil तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आपण आपल्या चॅनलवर ट्रॅव्हल, लाईफस्टाईल, रेसिपीज अशा अनेक प्रकारच्या व्हिडिओज पोस्ट करत असतो. तर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर बाकीच्या ज्या सगळ्या व्हिडिओज पोस्ट केलेल्या आहेत त्या बघा. मला खात्री आहे की तुम्हाला नक्की आवडतील आणि Like, Share, Subscribe करायला विसरू नका. तर आज मी तुम्हाला महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या खंडेरायांच्या कडेपठारावर घेऊन जाणार आहे. ॲक्च्युली आपण नवीन गडावर म्हणजे जे नवीन मंदिर आहे तिकडेच जातो दरवेळेस. मी बऱ्याच वेळा गेले, म्हणजे जवळजवळ सात आठ वेळा झालं असेल आत्तापर्यंत. कारण फॅमिली ट्रिप असो, गावाची ट्रिप असो किंवा ग्रुप ट्रिप असो, जेजुरीला व्हिजिट देणं जे आहे ते कॉन्स्टंटच असतं. आणि यावेळेस पण आम्ही तिकडेच जाणार होतो नवीन मंदिरात. पण काय झालं, आल्यावर कळलं की मंदिरात डागडुजीचं काम चालू आहे. आधी चौकशी नाही केली त्यामुळे ते एवढं लक्षात नाही आलं, कारण दरवेळेस जेव्हा पण आलो आहे सात आठ वेळा तेव्हा असं कधी बंद नव्हतं मंदिर. पण हे फर्स्ट टाईमच होतं की आता मंदिर बंद होतं, त्यामुळे मग असं ठरलं की कडेपठारावर जाऊया. तर नव्वद टक्के जी लोकं आहेत ती नवीन मंदिरातच जातात, पण मेन मंदिर, जुनं मंदिर जे आहे ते कडेपठारावर आहे. तर आज योग आलाय तर आपण पण जाऊनच येऊया कडेपठारावर. तर सगळ्यात आधी थोडासा सुनील काकांचा बर्थडे होता, त्याचा आम्ही केक कट केला, ते शूट असेल आणि त्यानंतर मग जाऊया कडेपठारावर. Hello, good morning. तर आज आमचा लास्टचा दिवस आहे ट्रिपचा. काल रात्री आम्ही जेजुरीला साधारणतः रात्री चार वाजता, पहाटे चार वाजता पोचलो. त्यानंतर मग थोडा वेळ आराम केला आणि झोपलो आणि मग आता अंघोळ वगैरे करून फ्रेश वगैरे झालो, नाश्ता केला आणि सुनील काकांचा बर्थडे होता सो तो सेलिब्रेट केला. त्यानंतर आता आपण जेजुरीला मंदिरात जाणार होतो, पण मग असं ठरलं की आधी जेवणाची व्यवस्था करूया आणि मग जाऊया, म्हणून बाबा वगैरे तिकडे जेवणाची व्यवस्था करायला गेलेत. त्यामुळे मग आता आपण जरा मार्केटमध्ये जाऊन बघूया. तर नवीन गडाच्या आजूबाजूची सगळी दुकानं वगैरे पाहिली आणि त्यानंतर मग आम्ही बसमध्ये जाऊन बसलो.
चला कोल्हापूर पण आहे मध्ये, चला लवकर लवकर, पाच दिवसाची ट्रिप आहे.
गोवा देवदर्शन.
बागा बीचवर पंधरा मिनिटं फक्त आणि फक्त पंधरा मिनिटं.
Goa देवदर्शन, बीच दर्शन आहे. आपण खूप अतिशय चांगली मंदिरं बघितली आहेत. ते शांतादुर्गा मंदिर असेल.
आणि वैभव.
तर कडेपठारावर जायला एकूण दोन रस्ते आहेत. पहिला रस्ता म्हणजे जेजुरीचं जे नवीन मंदिर आहे, जो नवीन गड आहे, त्याच्या मागून एक डोंगर रांग लागते, तिकडनं एक रस्ता. आणि दुसरा रस्ता म्हणजे आपल्याला जेजुरीच्या चिंचेच्या बागेतून जावं लागतं. मग तिकडनं आपण गेलो की आपल्याला कडेपठाराच्या पायथ्याशी आपण पोहोचतो आणि मग तिकडून पायऱ्या चढून वर जायचं असतं. सो आपण दुसऱ्या रस्त्याने जाणार आहोत. तर आम्ही जिथे राहत होतो तिथून आमची बस निघाली आणि चिंचेच्या बागेत म्हणजे कडेपठाराच्या पायथ्याशी येऊन पोहोचली आणि आता आपण गड चढायला सुरुवात करणार आहोत. तर आपण बघू शकतो या अशा पायऱ्या आहेत जायला. तर आता आम्ही निघालेलो आहोत.
सगळ्यांचा असा विचार केला तर माकड आहे, इतर प्राणी आहे.
काही जण नाही आले, बसमध्येच थांबले, काही जण आले, काही जण जेवण बनवायची तयारी चालू आहे तिकडे आहेत.
हा, मी तर तुम्हाला सांगतो समोर त्यांची पण त्यांचं पण लाईफ तेवढाच हार्ड असतं.
हो तर.
तर आता माझ्या मागे बघू शकता एवढे जण आम्ही चाललोय, काही जण पुढे गेले. ऊन आहे.
यळकोट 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 यळकोट.
अरे तू भरून खाऊ गम नाही ते बघ ना, तिथं तिथं किती थकत असतील.
ट्रेन झाले ते.
गाढवांवर रेती भरून आणि खडी भरून असं पाठवून देतात.
ते थकले ते म्हणून थांबतात वाटतं.
थांब.
ते घाबरत नाहीत, थकलेत ते.
खूप आहेत खाली,
खडी आहे ह्याच्यात, खडी.
मग मग सिमेंट आहे ते, सिमेंट खडी रेती.
खडी भरलेली आहे.
आपण ए
तेव्हा आवाज येतो लगेच श्वास घेतो तर.
ते घाबरत नाही ते थकले, थकतात ते म्हणून थांबतात. ते बघ.
हे काय आलं त्यांच्या?
त्याचं नाक बघ किती हे होते.
ए ए, आवाज नका ना मध्ये.
अरे चढताना आपल्याला हा सगळा आजूबाजूचा हिरवागार परिसर दिसतोय. तर समोर जो भगवा झेंडा दिसतोय वरचा, तिकडे आपल्याला जायचंय चालत. तर समोर आपल्याला जे दिसतंय ते नवीन मंदिर आहे आणि तिकडनंच एक रस्ता आहे जो कडेपठारावर येतो. तर कडेपठार चढताना आपल्याला राम मंदिर, साक्षीविनायक मंदिर, विष्णुलक्ष्मी मंदिर, वीरभद्र मंदिर, नागेश्वर मंदिर अशी अनेक लहान मोठी प्राचीन मंदिरं बघायला मिळतात. तर कडेपठार जेजुरीपासून साधारणतः चारशे फूट उंचीवर आहे आणि हेच खंडेरायांचं मूळ ठिकाण आहे. तर जवळजवळ एक दीड तास पायऱ्या चढून आपण वर पोचतो आणि त्यानंतर मग दगडी कमानीतून प्रवेश करायचा असतो. मग आतमध्ये गेलो की आपण मंदिराच्या मूळ प्रांगणात येऊन पोचतो.
तर थोडा वेळ आम्ही रांगेत उभे राहिलो आणि त्यानंतर मग खंडेरायांचं दर्शन घेतलं. खंडोबाला भंडारा आणि खोबरं खूप आवडतं, म्हणून मग आम्ही ते सोबत घेऊन गेलेलोच. तर मंदिरात आजूबाजूच्या परिसरात सगळीकडे भंडाऱ्याची उधळण केलेली असते आणि म्हणूनच तर जेजुरीला सोन्याची जेजुरी म्हटलं जातं.
यळकोट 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 यळकोट.
तर आता आमचं दर्शन वगैरे झालं, अभिषेक केला जातो इकडे, तो केला. खूप छान दर्शन झालं, गर्दी नव्हती त्यामुळे मग मस्त झालं व्यवस्थित. आणि इ- इथे फर्स्ट टाईमच आलेलो, त्यामुळे ओव्हरऑल एक्सपिरियन्स चांगला होता, यायला पाहिजे. ॲक्च्युली टायमिंग थोडंसं आम्ही चुकीचं घेतलं, कारण काल रात्री चार वाजता पोहोचलो इकडे जेजुरीला, त्यामुळे सकाळी थोडंसं लेट निघालो, त्यामुळे ऊन वगैरे जास्त होतं. तर आता आम्ही खाली जायला निघालेलो आहोत. आता खाली जाऊन मस्त जेवूया आणि मग घरी. तर अशा प्रकारे आपली गोवा ट्रिप सिरीज संपलेली आहे. सगळे एपिसोड मी अपलोड केलेले आहेत, तुम्ही नक्की बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कसे वाटतात ते. तुम्ही कमेंट केले की मला पण एन्करेजमेंट मिळते नवीन नवीन व्हिडिओज पोस्ट करायला. आणि तसं पण आता ही सिरीज संपली तर आपल्याला लग्नाचे खूप सारे व्हिडिओज मी सगळे शूट केलेलेच आहेत, एडिटिंग पण चालू आहे, ते सगळे अपलोड होणार आहेत. आणि बाकी पण अशा खूप इंटरेस्टिंग गोष्टी आपण आपल्या चॅनलवर पोस्ट करणारच आहोत. तर Like, Share, Subscribe करायला विसरू नका आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.